आता मुलांनो, आपण अपरिमेय संख्या ज्या आहेत त्या संख्यारेषेवर कशा दाखवायच्या ते आत्ताच्या तासात शिकणार आहोत. अपरिमेय संख्या तुम्हाला माहिती आहेत की वर्गमुळात दोन किंवा दोनचं वर्गमूळ, तीनचं वर्गमूळ, पाचाचं वर्गमूळ ह्या सगळ्या अपरिमेय संख्या आहेत. म्हणजे काय अपरिमेय संख्या आहेत म्हणजे काय, तर त्यांचा जो त्याचं जे उत्तर येणार आहे, त्यांचं जे वर्गमूळ येणार आहे ते अखंड अनावर्ती येणार आहे. आता हे अखंड अनावर्ती कसं येतं ते मागच्या तासाला आपण पाहिले, तरी सुद्धा आपण परत एकदा बघूया की दोनचं वर्गमूळ काढत असताना आपल्या पद्धतीनुसार दोनच्या पुढे दशांश चिन्ह घेऊन आपण दोन शून्य घेऊन गट करणार आहोत. दोना दोनांचा गट करायचा असतो, पण दशांश चिन्हाच्या मागे एकच अंक आहे म्हणून एकाचाच गट केलेला आहे. आता एकाने पहिल्यांदा भाग घातला, आपली वजाबाकी आली एक, हे वरचे दोन शून्य घेतले आणि हे दशांश चिन्ह वरती घेतलं. आता हा जो एक आहे तो आपण याच्यात मिळवत आहोत आणि त्याचे होणार आहे दोन. आणि मघाशी सांगितल्याप्रमाणे दोनच्या पुढे मी जो अंक लिहीन तोच अंक आपल्याला इथं लिहायचा आहे, चोवीस चोक शहाण्णव, आणि मग त्याची वजाबाकी येणार आहे चार. आता ह्याच्यामध्ये आपण चार मिळवले की आपल्याला येणार आहेत अठ्ठावीस आणि ह्याच्या पुढे दोन शून्य घ्यायचे आहेत. आणि मग अठ्ठावीसच्या पुढे मी एक हा अंक घेतला तर ती संख्या तीन अंकी दोनशे एक्क्याऐंशी होणार आहे आणि हा एकच इथे मला परत लिहायचा आहे आणि दोनशे एक्क्याऐंशी एक दोनशे एक्क्याऐंशी अशी वजाबाकी मला इथे करायची आहे. आता हे असं आपण कितीही करत राहिलो तर ती संख्या नक्की आपल्याला मिळणार नाहीये. ती अखंड अनावर्ती पद्धतीने परत परत वेगवेगळ्या अंकांचा गट त्याच्यासमोर, अंकांचा गट येणार नाही, वेगवेगळे अंकच त्याच्यासमोर येत राहणार आहेत. तर अशी ही जी वर्गमुळात दोन संख्या आहे ती संख्यारेषेवर दाखवण्यासाठी आपण पायथागोरस पायथागोरस या गणितज्ञाने भूमितीमध्ये असं सांगितलेलं आहे की जर आपण काटकोन त्रिकोण काढला तर काटकोन त्रिकोणामध्ये नव्वद कोनासमोरील बाजूला कर्ण असं म्हणतात आणि ह्या कर्णाची लांबी काढण्याचं सूत्र त्यांनी सांगितलेलं आहे की कर्णाचा वर्ग बरोबर ह्या खालच्या आडव्या रेषेला आपण म्हणणार आहोत पाया म्हणजे बेस, आणि ही ह्या काटकोन त्रिकोणाची उंची म्हणजे हाईट. तर कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग.
पाया वर्ग अधिक उंची वर्ग या सूत्राने आपण कर्णाची लांबी म्हणजेच ह्या तिरक्या रेषाखंडाची लांबी आपण काढणार आहोत. हे तीन बिंदू आहेत ह्या काटकोन त्रिकोणाचे, ए बी सी आणि बी पाशी नव्वद अंशाचा कोन आहे. आता कर्णवर्ग म्हणजे हा ए सीचा वर्ग बरोबर हा पाया आणि उंचीवर अवलंबून आहे. मग समजा आपण पाया पण एक घेतला आणि उंची पण एक घेतली त्या काटकोन त्रिकोणाची ह्या संख्या रेषेवर, तर त्याच्यापासून मिळणाऱ्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण हा आपोआप किती येईल ते आपण बघूया. आपण पाया घेऊया एक, त्याचा वर्ग आणि त्याच्यावरती ह्या एक सेंटीमीटर हे जे माझं अंतर आहे तेवढ्याच अंतरावर मी एक बिंदू घेणार आहे की जो ह्या एक या बिंदूपाशी हा रेषाखंड लंब आहे, परपेंडिक्युलर आहे. इथे नव्वद अंशाचा कोन होतोय आणि आता आपल्या हा काटकोन त्रिकोण तयार होण्यासाठी मी इथे हा कर्ण काढते आहे. आता आपण ह्याला थोडक्यात नावं देऊया की ह्या बिंदूला ए नाव दिलं, ह्या बिंदूला बी आणि ह्या बिंदूला सी असं नाव दिलं. तर ए बी सी काटकोन त्रिकोणामध्ये ए सी हा झाला कर्ण आणि ह्या ए सी रेषाखंडाची लांबी आपण हाही पाया एक सेंटीमीटर आणि ही उंची पण एक सेंटीमीटर. तुम्हाला माहिती आहे की एकाचा वर्ग एक येतो, एकाचा वर्ग एकच येतो आणि मग ए सीचा वर्ग दोन झाला आणि म्हणून ए सीचं जर वर्गमूळ काढलं म्हणजे त्याच्या डोक्यावरचे दोन काढले तर ते झालं त्याचं वर्गमूळ. ए सी वर्गाचं वर्गमूळ ए सी, तर दोनाचं वर्गमूळ आपण असं लिहितो, वर्गमुळात दोन. आणि तुमच्या आता लक्षात आलं असेल की हा जर एक सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड आहे, पाया ही उंची एक सेंटीमीटर आहे, तर हा कर्ण झाला वर्गमुळात दोन सेंटीमीटर. तर ह्या भूमितीतल्या पायथागोरसच्या प्रमेयाचं सूत्र, पायथागोरसच्या प्रमेयाचं हे महत्त्वाचं सूत्र आहे. हे सूत्र वापरून आपण ह्या रेषाखंडाची लांबी निश्चित. तुम्हाला माहिती आहे अजून एक ह्याच्या मागचं गृहीतक असं आहे की वर्तुळाच्या केंद्रबिंदा केंद्रबिंदूपासून वर्तुळाच्या परिघावरच्या प्रत्येक बिंदूचं अंतर समान असतं, त्याला आपण त्रिज्या असं म्हणतो. वर्तुळाच्या केंद्रापासून, सेंटर ऑफ the circle, ह्या वर्तुळाच्या केंद्रापासून वर्तुळाच्या परिघावरच्या ह्या सगळ्या बिंदूंचं अंतर कसं असतं, एकसारखं असतं, त्याला आपण त्रिज्या असं म्हणतो. तर ह्या त्रिज्येने म्हणजेच ह्या ए सी एवढ्या कर्णाच्या लांबी इतक्या त्रिज्येनी मी जर असा एक चाप काढला तर तो चाप ह्या मूळ आपल्या काढलेल्या संख्या रेषेला ह्या बिंदूमध्ये छेदतो. तो बिंदू आपण पी असं समजू. आणि आता ए पासून सी अंतर जर वर्गमुळात दोन सेंटीमीटर आहे तर ए पासून पी पर्यंतचं अंतर सुद्धा म्हणजे distance between A and P म्हणजे काय, ए आणि पी बिंदूतलं अंतर झालं वर्गमुळात दोन सेंटीमीटर. आपण हे सगळं सेंटीमीटरमध्ये घेतलंय असं गृहीत धरतो आहोत. हे एक सेंटीमीटर आहे, हे एक सेंटीमीटर आहे आणि ह्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण वर्गमुळात दोन सेंटीमीटर आहे आणि त्या कर्णाच्या लांबी इतकी त्रिज्या घेऊन जे काही मी वर्तुळ इथे काढणार आहे त्या परिघावरचे सर्व बिंदू ए या सेंटरपासून वर्गमुळात दोन सेंटीमीटर अंतरावर असल्यामुळे पी बिंदू काय निर्देश करतो तर इथे वर्गमुळात दोन आहे. आणि अशा पद्धतीने वर्गमुळात दोन ही संख्या आपण संख्यारेषेवर दाखवू शकतो. तर आपल्याला कुठलीही एक कल्पना नीट समजून घेण्यासाठी त्याच्या आजूबाजूचे बरेचसे घटक समजावून घ्यावे लागतात, त्याचा सराव करावा लागतो. आता दोनचं वर्गमूळ आपण काढत गेलो तर ते अखंड अनावर्ती येतं. तसं तीनचं वर्गमूळ किती येईल, पाचचं वर्गमूळ किती येईल आणि मग त्या वर्गमुळात दोन ही संख्या मला दाखवण्यासाठी अशा प्रकारच्या काटकोन त्रिकोणाचा वापर करावा लागला तर मग वर्गमुळात तीन मी कसं दाखवायचंय, वर्गमुळात पाच मी कसं दाखवायचंय याचा थोडासा तुम्ही विचार करून ठेवा आणि आपण पुढच्या तासाला त्याचा सराव घेऊया. आहे ते म्हणजे परिमेय संख्या किंवा अपरिमेय संख्या ह्यांच्यातील लहान मोठेपणा कसा ओळखायचा, कोण लहान आणि कोण मोठं ते ओळखायचं कसं. त्यासाठी आपल्याला दोन दोन संख्या घ्यायच्या आहेत, दोन दोन संख्यांच्या जोड्या घ्यायच्या आहेत किंवा दोन दोन अंकांच्या जोड्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यातून ओळखायचं की कोण लहान आणि कोण मोठं आहे. आणि मग त्याच्यासाठी एक आणखीन एक तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे की जेव्हा केव्हा आपण संख्यारेषा काढतो तेव्हा या संख्यारेषेच्या शून्याच्या उजव्या बाजूला असणाऱ्या सगळ्या संख्या ह्या शून्यापेक्षा मोठ्या असतात आणि शून्याच्या डाव्या बाजूला असणाऱ्या सगळ्या संख्या ह्या शून्यापेक्षा लहान असतात. इथे आपण धन एक, धन दोन, धन तीन, धन चार, धन पाच असं लिहितो आहोत आणि इथे ऋण एक, ऋण दोन, ऋण तीन, ऋण चार, ऋण पाच असं आपण लिहितो आहोत. इथे धनचिन्ह लिहायची काही आवश्यकता नसते, हे गृहीत धरलेले की हे धन आहे. आता तुम्हाला मी साधा प्रश्न विचारला की तीन आणि पाच ह्या दोन अंकांची ही मी तुम्हाला जोडी दिली तर ह्यातील मोठी संख्या कोणती? तर तुम्हाला हे बाय डिफॉल्ट माहिती आहे की म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की पाच ही संख्या तीनपेक्षा मोठी आहे. मग तुम्ही ते लिहिणार कसं? तर ही दोन चिन्ह तुम्हाला माहीत पाहिजेत, लहान आहे, मोठा आहे, आणि तिसरं चिन्ह तर आपण खूप वर्ष वापरतो ते म्हणजे बरोबरचं चिन्ह. तर तीन आणि पाच मध्ये कोणतं चिन्ह आपण लिहावं म्हणजे आपला अर्थ बरोबर निघेल. तर असं आहे की तीन ही संख्या लहान आहे पाच पेक्षा असं वाचायचं ह्याला. तीन ही संख्या पाच या संख्येपेक्षा लहान आहे. तर जी संख्या लहान आहे तिच्याकडे ह्या चिन्हाचं एक टोक असतं आणि जी संख्या मोठी आहे तिच्याकडे दोन टोकं असतात. ही गोष्ट लक्षात ठेवायची. हीच गोष्ट मी अशीही लिहू शकते की पाच मोठी आहे तीन पेक्षा. इंग्लिशमध्ये असं वाचतात three is less than five आणि five is greater than three, five is greater than three. तर ज्याच्याकडे दोन टोकं ती संख्या मोठी, ज्याच्याकडे एक टोक ती संख्या लहान. मी समजा तुम्हाला असं म्हणाले की लहान मोठेपणा ओळखा, मी इथं लिहिलं सात आणि इथं लिहिलं सात पॉईंट शून्य, तर तुमच्या आता लक्षात येते की ह्या दोन्ही संख्या समान मूल्याच्या आहेत, दोघांच्या किमती समान आहेत. मग त्यावेळेस तुम्ही लिहायचं की सात is equal to सात पॉईंट शून्य, म्हणजे काय, ह्या दोन्ही संख्या समान आहेत. आता मी तुम्हाला तिसरी गोष्ट विचारते, ती म्हणजे एक पॉईंट तीन आणि वजा पाच पॉईंट तीन किंवा ऋण पाच पॉईंट तीन. आता तुम्हाला निश्चितपणे माहिती पाहिजे की ऋण संख्या ही शून्याच्या डाव्या बाजूला आहे असतात आणि धनसंख्या ह्या शून्याच्या उजव्या बाजूला असतात. नेहमी कुठल्याही दोन संख्या संख्या रेषेवर जेव्हा आपण पाहतो तेव्हा जी उजवीकडे असते ती मोठी असते आणि डावीकडे असते ती लहान असते. त्या अनुषंगाने आता बघायचं आहे की एक पॉईंट तीन ही धनसंख्या आहे, ती शून्याच्या उजव्या बाजूला आहे आणि ऋण पाच पॉईंट तीन ही शून्याच्या डाव्या बाजूला आहे, म्हणजे निश्चितच ऋण पाच पॉईंट तीन ही संख्या लहान आहे एक पॉईंट तीन पेक्षा. इथे देते, नीट लक्षपूर्वक पहा. वजा पाच आणि वजा तीन किंवा ऋण पाच ऋण तीन, ऋण पाच आणि ऋण तीन ह्या संख्यांमध्ये लहान कुठली आणि मोठी कुठली हे ओळखायचं झालं तर लगेच आपल्या डोळ्यासमोर संख्या रेषेचं चित्र उभं राहायला पाहिजे. आता ह्या अनुषंगाने मी तुम्हाला एक गोष्ट अशी सांगते की संख्या रेषेचं एक सुंदर चित्र तुमच्या मेंदूमध्ये कायमस्वरूपी तयार असलंच पाहिजे की तुम्हाला प्रत्येक वेळेस संख्यारेषा काढा आणि मग तिथे शोधत बसा असं नको. आता ही संख्यारेषा तुमच्या मेंदूमध्ये तिचा फोटो छान निघायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळं दिसलं पाहिजे डोळ्यासमोर, आणि मग तुमच्या लक्षात येईल की ऋण पाच ही डावीकडे आहे आणि ऋण पाच ही तिच्या उजव्या बाजूला आहे. मग जी संख्या उजव्या बाजूला असते ती मोठी असते आणि म्हणून ऋण तीन ही संख्या मोठी आहे ऋण पाच पेक्षा.
बघताना आपल्याला असं वाटतं की तीन लहान आहे आणि पाच मोठी आहे, पण तिच्या मागे ऋणचिन्ह लिहिल्यामुळे तिचं मूल्य बदलतं, त्याची किंमत बदलते. म्हणजे पाच रुपये कर्ज असलेलं बरं का तीन रुपये कर्ज असलेलं बरं असं जर कोणी विचारलं तर आपण म्हणू तीन रुपये वाच. आपल्याला कर्ज किंवा ऋण जास्त आवडत नाही म्हणून त्याचं मूल्य कमी असतं. थोडक्यात काय तर तुम्हाला हे असं करता आलं पाहिजे. आता मी पुढची एक तुम्हाला संख्या सांगते की ऋण तीन पॉईंट एक दोन आणि ऋण तीन पॉईंट दोन एक ह्याच्यातली मोठी संख्या कोणती किंवा लहान संख्या कोणती. तर तुमचं आता लक्ष काय पाहिजे की दशांश चिन्हानंतरचं, म्हणजे दशांश चिन्हाच्या अलीकडच्या संख्या तर दोन्ही ऋण ऋणच आहे आणि दोन्ही तीन तीनच आहेत, परंतु त्याच्या पुढची लगतची, लगेच दशांश चिन्हाच्या लगतची संख्येचं आधी निरीक्षण करायचं. तर लगतची संख्या इथे एक आहे, इथे लगतची संख्या दोन आहे. आता दोन मोठी आहे आणि तीन लहान आहे, पण दोन जरी मोठी असली तरी ती ऋणसंख्येशी निगडीत आहे म्हणून ती लहान आहे आणि ही मोठी आहे. तर तुमचं चिन्ह असं असलं पाहिजे. मी पुन्हा एकदा हा मुद्दा स्पष्ट असा करते की लक्षात ठेवा की एक उदाहरण आपलं असं आपण आधी घेऊया धनसंख्येचं की पाच पॉईंट तीनशे बारा आणि पाच पॉईंट दोनशे तेरा ह्या दोन्ही धनसंख्या आहेत, पण तुम्हाला माहिती आहे तीनशे बारा आणि दोनशे तेरा ह्याच्यामध्ये दशांश चिन्हानंतरची पहिली संख्या आहे त्याचा आधी विचार करायचा. हा विचार करताना लक्षात येईल की ही संख्या मोठी आणि ही संख्या लहान आहे म्हणून नक्कीच ही संख्या, कारण दोन्ही धनच आहेत. मग आपल्या नेहमीच्या नियमाप्रमाणे तीनशे बारा मोठी आहे दोनशे तेरा पेक्षा. पण जर असं एक उदाहरण आलं की पाच पॉईंट तीन दोन एक आणि पाच पॉईंट तीन दोन तीन, आता हा विचार करत असताना हे असे प्रश्न स्कॉलरशिपच्या पेपरमध्ये तुम्हाला ऑब्जेक्टिव्हमध्ये येतात. लहान आहे, मोठी आहे, बरोबर आहे, समान आहे. आता पहिली पहिली संख्या धन धन आहे आणि सेम पाच पाच आहे. दुसरी दशांश चिन्हानंतरची दुसरी संख्या तीन तीन पण सारखीच आहे. दुसरी संख्या दोन दोन पण सारखी आहे. मग इथे पण पाच पॉईंट बत्तीस, इथे पण पाच पॉईंट बत्तीस, इथपर्यंत समानता आहे. मग फरक कुठे झाला? तिसऱ्या अंकामध्ये झाला. तर तिसऱ्या अंकाकडे लक्ष केंद्रित करायचं आणि बघायचं की एक लहान आहे आणि तीन मोठा आहे, म्हणून आपली पाच पॉईंट तीनशे एकवीस ही संख्या लहान आहे पाच पॉईंट तीनशे तेवीस पेक्षा, असं आपल्याला लिहिता आलं पाहिजे.
तर म्हणून विचार कसा करायचा, तर दशांश चिन्हानंतरचे क्रमाने येणारे जे अंक आहेत त्यांच्यातला लहान मोठेपणा आधी ओळखत जायचं. परत एकदा सांगते, पाच पाच समान आहेत, तीन तीन समान आहेत, दोन दोन समान आहेत, यांचा विचार आता नाही करायचा कारण तोपर्यंत समानता दिसतीये. मग तिसऱ्या अंकाकडे जायचं. असंच एखाद्या वेळेस चार अंकी येईल, पाच अंकी संख्या येईल, तर आपल्याला शेवटच्या म्हणजे पहिल्या संख्या जर समान असतील तर शेवटच्या संख्येच्या मूल्याकडे, किमतीकडे लक्ष देऊन ते ठरवायला पाहिजे. आणि त्याच वेळेस आपलं लक्ष त्यांच्या चिन्हाकडे पण असणं आवश्यक आहे. हेच जर असं तुम्हाला कोणी विचारलं की पाच पॉईंट तीनशे एकवीस आणि वजा किंवा ऋण पाच पॉईंट तीनशे तेवीस, तर इथे तुम्हाला एक धन आणि एक ऋण दिसल्याबरोबर ही युक्ती आहे. एक धन आणि एक ऋण दिसल्याबरोबर जी ऋण आहे ती लहानच आहे, भले ती किती असो, इथे आठशे पस्तीस असो, दिसताना पाच पाच सारख्या दिसतायत. दुसरी संख्येमध्ये दुसऱ्या संख्येमध्ये दशांश चिन्हानंतरचा पहिला अंक लहान आहे, इथे पहिला अंक मोठा आहे म्हणून ही मोठी नाहीये, तिच्या मागचं चिन्ह पण आपल्याला त्याच क्षणी विचारात घ्यायचंय. म्हणजे तुम्हाला एका वेळेस दोन गोष्टींकडे लक्ष द्यायचंय, एक म्हणजे त्यांच्या मागे असलेलं चिन्ह आणि एक मध्ये त्या एक म्हणजे त्या प्रत्येक अंकाच्या मूल्याप्रमाणे त्या स्थानाप्रमाणे त्याचं मूल्य बघत जायचं आणि त्याच्यावरून त्यांचा लहान मोठेपणा ठरवायचा. आता तुम्हाला असं एखादं दहा पॉईंट दहा छेद चार याचे दशांश रूप कोणते, याचे दशांश रूप कोणते असं नाही विचारणार, दशांश रूप पुढीलपैकी कोणते, आणि तुम्हाला त्याच्यासाठी चार ऑप्शन्स दिले जातील, चार पर्याय दिले जातील, यांचं दशांश रूप पुढीलपैकी कोणते. आणि मग तुम्हाला एक पर्याय दिला जाईल दोन पॉईंट पाच, दुसरा दिला जाईल शून्य पॉईंट पंचवीस, तिसरा दिला जाईल पंचवीस पॉईंट शून्य आणि चौथा तुम्हाला दिला जाईल शून्य पॉईंट शून्य पंचवीस. आणि तुम्हाला त्या क्षणी विचार करून किंवा पटकन मनातल्या मनात गणित करून हे सगळं शोधायचंय. आता दहाला चाराने भागायचंय तुम्हाला. आता मी ती तुम्हाला क्रिया प्रत्यक्षात करून दाखवते, पण ती तुम्हाला नंतर कमी वेळेत करता आली पाहिजे. की दहाला आपल्याला चाराने भागायचे, चारी दोन्ही आठ, खाली उरले दोन, वरती घेतला शून्य म्हणून घेतला पॉईंट, आणि मग चारा पंचे वीस. बाकी जेव्हा शून्य शून्य येतं तेव्हा भागाकार थांबला आणि आपल्याला उत्तर मिळालं दोन पॉईंट पाच. ह्याच्यातला योग्य पर्याय जो आहे तो तुमचा ए आहे आणि म्हणून तुम्ही ह्याला टिक मार्क करायचे, किंवा त्याच्या पुढे जर त्यांनी गोल केला असेल तर तो गोल तुम्हाला काळा करायचा असेल. आता उदाहरणार्थ एक सात छेद चार संख्या आहे आणि एक नऊ छेद चार, ह्यांच्यापैकी लहान कोण आणि मोठं कोण असं विचारलं की थोडासा पहिल्यांदा आपल्याला गोंधळ वाटतो. आपण काय करतो, ह्या संख्यांकडे भागाकार करत बस बघायची काही जरूर नाही. मी तुम्हाला एक युक्ती सांगते. जर छेद जर समान दिसला ना, छेदातील संख्या जर तुम्हाला समान दिसली चार चार, तर फक्त अंशाकडे बघून ठरवायचं. अंशामध्ये इथे सात आहेत, इथे नऊ आहेत, बरं दोन्ही धन आहेत, मग आता सात मोठे का नऊ मोठे, धन सात मोठे का धन नऊ मोठे, तर धन नऊ मोठे. आणि म्हणून तुम्हाला सात छेद चार लहान आहेत नऊ छेद चार असं पटकन लिहिता येईल. नीट लक्षपूर्वक पहा, अकरा छेद दोन आणि तेरा छेद चार. आता काय करायचं, ह्या दोघांचे छेद तर समान नाही आहेत, तर पहिल्यांदा आपल्याला छेद समान करून घ्यायचे. आता दोघांचे छेद समान करायचे, इथे चार आहेत इथे दोन आहेत. तर एक सोपी पद्धत अशी आहे की ह्या छेदाला जर मी दोनांनी गुणलं तर ह्याचे चार होतील, बेदुने चार, म्हणजे ह्याला दोनांनी गुणून मला ह्या दोघांचा छेद सारखा करता येईल. पण अट अशी असते, गणितामध्ये काही नियम आहेत, त्या नियमाप्रमाणे जर आपण छेदाला एखाद्या संख्येने गुणलं तर त्यांनीच वरच्या अंशालाही गुणायचं असतं, आणि म्हणून आपण अकरालाही दोनाने गुणणार आहोत आणि आपल्याला मग मिळणार आहे संख्या बावीस छेद चार आणि इथे आपला तेरा छेद चार. आता बघा दोघांचा छेद समान आला. हा दोघांचा छेद समान आल्यानंतर मग आता छेदाकडे पाहायचं नाही, आता आपण लक्ष द्यायचं अंशाकडे. संपूर्ण संख्येचं, दोन्ही संपूर्ण संख्येचं चिन्ह धनधन आहे, ऋणचिन्ह नाही म्हणजे दोन्ही धन आहेत. आता ह्या बावीस आणि तेरापैकी मोठा कोण तर बावीस, आणि म्हणून ही संख्या मोठी, बावीस छेद चार मोठी आहे तेरा छेद चार पेक्षा, आणि मग हाच क्रम अकरा छेद दोन, आता आपण हे दोन काढून टाकू आणि अकरा छेद दोन मोठा आहे तेरा छेद चार. आता ह्याचा मी तुम्हाला व्यवहारी अर्थ सांगते की माझ्याकडे अकरा रुपये आहेत आणि त्याचे मला दोन भाग करायचे आहेत आणि एक भाग मला घ्यायचा आहे, तर अकराचे दोन भाग केले की पाच पाच पॉईंट पाच मिळणार आहे मला, साडेपाच साडेपाच, म्हणजे अकरा रुपयेचे दोन भाग केले तर साडेपाच साडेपाच रुपये. ह्या पद्धतीने जर मी अकरा रुपयेची विभागणी केली तर मला साडेपाच रुपये मिळणार आहेत. पण तेराचे जर मला चार भाग करायचे असतील तर तेराचा मला दोन भाग केल्यावर मिळणार आहे सहा पॉईंट पाच, आणि सहा पॉईंट पाचचे परत दोन भाग केले की होणार आहेत किती, तीन पॉईंट पंचवीस, म्हणजे सव्वा तीनच रुपये मिळणार आहेत. म्हणजे थोडक्यात ह्याची व्हॅल्यू जास्त आहे, ह्याची व्हॅल्यू कमी आहे. परत आपण त्यांच्या चिन्हाकडे लक्ष देऊनच हे सगळं ठरवणार आहोत. पण हे जर चिन्ह उलटं झालं, चिन्ह उलटं झालं की त्यांचा लहान मोठेपणाचा क्रमसुद्धा उलटाच सांगते की तीन आणि पाच ह्याच्यामध्ये तीन ही संख्या लहान आहे पाचपेक्षा, कारण दोघी दोन्ही संख्या धन आहेत. पण जर कोणी विचारलं ऋण तीन आणि ऋण पाच, तर मात्र आता काय होणार आहे, ऋण तीन मोठे होणार आहेत ऋण पाचपेक्षा. चिन्ह बदललं की लहान मोठेपणाचा क्रम बदलतो. तर त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगते आत्ता इथे की सात छेद चार आणि अकरा छेद तीन. आता तीनाला कितीने जरी मघाशी मी कसं केलं होतं, दोनाला दोनाने गुणून लगेच चार मिळवले. इकडे काही करायचीच भा भानगड पडली नव्हती आपल्याला, इथे चार होतेच ऑलरेडी आणि इथे आपण दोनाला दोन गुण दोनाला दोनाने गुणून चार पटकन मिळवले. पण आता तीनाला कशानेही गुणलं तर तीनाच्या पाढ्यात काही चार येत नाहीत. मग अशा वेळेस मी काय करायचे, ह्या छेदाने ह्या दोघांना गुणायचे आणि ह्या छेदाने या दोघांना गुणायचे. म्हणजे काय करायचे बघा, हा जो तीन आहे तो उचलून गुणिले तीन गुणिले तीन आणि हा जो छेद आहे चार त्याला गुणिले चार गुणिले चार असं करायचं. मग काय होईल, सात त्रिक एकवीस, चार त्रिक बारा, अकरा चौक चव्वेचाळीस, तीन चौक बारा, छेद समान झाला. छेद समान झाल्याबरोबर चिन्हांकडे पाहायचे. चिन्ह तर दोन्हीचे ऋण नाही आहेत, म्हणजे दोन्ही धन आहेत. आता अंशाकडे पाहायचे. अंशाकडे पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल की चव्वेचाळीस मोठे आहेत आणि एकवीस लहान आहेत, की तुम्ही लगेच ही संख्या लहान आहे आणि ही संख्या मोठी आहे असं चिन्ह लिहू शकता. लक्षात ठेवा, ज्या संख्येकडे दोन टोकं आहेत ती मोठी असते, त्या संख्येकडे एकच टोक आहे ती लहान असते. ऋण आणि धनपैकी ऋण नेहमी लहान असते. दोन्ही ऋण असतील तर उलटा क्रम असतो, जेवढी संख्या मोठी तेवढं त्याचं मूल्य कमी होतं ऋणसंख्येमुळे, ऋणचिन्हामुळे. आणि अशा वेळी जेव्हा छेद समान करणं सहजासहजी शक्य नसतं तेव्हा याला तिरका गुणाकार असं म्हणतात. आपल्या सोयीसाठी ही एक युक्ती आहे. आता तिरका गुणाकार करा म्हणजे काय करा, तर ह्याच्या छेदाने ह्या दोघांना गुणा, याच्या छेदाने ह्या दोघांना. ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असे येतील की पंधरा छेद पंधरा छेद चार आणि तेरा छेद पाच यापैकी कोणती संख्या लहान आहे. आता काय करायचंय, परत आपल्याला तिरका गुणाकार करूनच ठरवायचं. त्याला पर्याय असतील की ही ह्याच्यापेक्षा लहान आहे, ही ह्याच्यापेक्षा लहान आहे, हे दोन्ही समान आहेत, दोन्ही असमान आहेत, असे काहीतरी पर्याय तुम्हाला येतील. पण त्यातला पर्याय निवडण्यापूर्वी एक छोटीशी क्रिया तुमच्या मनातल्या मनात किंवा वहीवर तुम्हाला करावीच लागणार आहे. ती म्हणजे चाराला कशानेही गुणलं तरी पाच येणारच नाहीये, मग आपण इथं तिरका गुणाकार ही पद्धत वापरूया. ह्या पाचाने, म्हणजे आता मी परत एकदा लिहून घेते, पंधरा छेद चार, तेरा छेद पाच, ह्या छेदानी ह्या दोघांनाही गुणणार आहे, ह्या चारानी ह्या दोघांनाही गुणणार आहे, आणि मग पंधरा पाची पंच्याहत्तर, चारा पंचे वीस, तेर चौक बावन्न. आणि मग आता दोघांचा छेद समान झाला. दोघांचा छेद समान झाला शिवाय दोघांचं चिन्ह धनाचं आहे. बास, आता आपली तिसरी अट काय की अंश बघणे. अंशामध्ये पंच्याहत्तर मोठे आहे म्हणून ही संख्या मोठी. तर या पद्धतीने आपण आता ह्या अपूर्णांकी संख्या सुद्धा लहान मोठ्या कोणत्या ते ओळखायला शिकलो.